योजना. आता कोणत्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार, हा सरकारचा नियम आहे. ह्या नियम आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारच्या योजनाबद्दल घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अपडेटसाठी, अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झाल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. तसंच महिलांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे काल एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं. त्यानुसार ति तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत. काही पात्र महिलांच्या बँक खात्यात चार हजार पाचशे रुपये जमा होत आहेत, तर काही महिलांना फक्त पंधराशे रुपयेच मिळत आहेत. परंतु काही महिलांचा पैशाबाबत गोंधळ उडाला आहे. बँक खात्यात वेगवेगळी रक्कम जमा होत असल्याचं समोर येत आहे. तर सरकारचा नियम काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. मीडिया रिपोर्टनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जुलै दोन हजार चोवीसपासून महिलांना पैसे दिले जात आहेत. या योजनेअंतर्गत अनेक महिलांना लाभ मिळाला आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केले होतं त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना एकूण तीन हजार रुपये दिले गेले. पण सरकारच्या नवीन नियमानुसार एक सप्टेंबरपासून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना सप्टेंबर महिन्यातच लाभ मिळेल. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केला आहे त्यांना जुलै आणि जुलै ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना फक्त पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. तर कोणत्या महिन्याला महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत हे आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहेत. एक सप्टेंबरच्या आधी अर्ज करूनही अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. अर्ज मंजूर झाल्यानंतरही या महिलांना योजनेचा लाभ मिळाला नाही. आधार नंबर बँक खात्याशी लिंक न झाल्याने किंवा अर्जात अन्य त्रुटी असल्याने महिलांना योजनेचा लाभ मिळाला नाही. पण ज्या महिला यासाठी पात्र ठरल्या आहेत त्यांना या योजनेचे पैसे मिळतील.